पाण्यासाठी जत पूर्व भागात तेवीस जुलैपासून तीव्र आंदोलन. अंकलगी ग्रामस्थासह तुकाराम बाबाचा कर्नाटकात जाण्याचा इशारा. कृष्णा खोरे महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी सचिन पवार यांना निवेदन देताना हबप तुकाराम महाराज व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. कृष्णा खोरे महामंडळाचे अनेक अधिकारी यावेळी खास करून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमध्ये यावेळी निवेदन देण्यात आले. मारेगावहून अंकलगी तलाव येत्या बावीस जुलैपर्यंत म्हैसाळचे पाणी न आल्यास तेवीस जुलैपासून संघसह जत पूर्व भागात रक्त घ्या पाणी द्या आंदोलन तसेच अमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन तर करूनच मागण्या मान्य न झाल्यास कर्नाटकात जाण्याचा इशारा पाणी संघर्ष समितीचे नेते हबप तुकाराम बाबा महाराज यांनी दिला. यावेळी त्यांच्या समवेत अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. यावेळी मानवमित्र संघटनेचे सिद्धाराम गुरव, अनिल उदगेरी, तौफिक अपराध, साहिल मदबावी, भीमराय काखंडकी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कृष्णा खोरे महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी सचिन पवार यांना निवेदन दिले व पाणी तातडीने सोडण्याची जोरदार मागणी त्यांनी यावेळी केली.
आज सांगली येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या जतपूर भागातील चौसष्ट गावाचा चौसष्ट गावांचा पुन्हा एकदा एक लढाव मोठ्या प्रमाणात उभारण्यात आलेला आहे. कारण गेल्या अनेक वर्षे पाणी द्या नाहीतर कर्नाटकात जाऊ द्या अशी आमची कडक भूमिका होती. त्यावेळेस माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला तत्वता मान्यता, त्याचबरोबर विस म्हैसाळ विस्तारित योजना त्या ठिकाणी जत तालुक्यासाठी दोन हजार कोटीची तरतूद केली. एका रात्रीमध्ये त्यांनी मंजूर पण देखील केली, पण त्या योजनेला कमीत कमी पाच ते सहा वर्षे लागतील असं मला वाटतंय. आम्ही काय म्हटलं की म्हैसाळपासून जे पाणी मूळ योजना आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला उगम झालेला ते मैत्रापासून गेलेलं आहे. त्या कॅनलमधून आमच्या गावा गावामध्ये ज्या भागामध्ये पाणी जाऊ शकतं त्या त्या भागातून आम्ही मागणी केली होती. त्या भागात जर ते पाणी गेलं तर त्या भागातला पाण्याचा प्रश्न मिटू शकतो आहे. त्यामध्ये पहिली मागणी अशी होती की वसपेठ तलाव, वसपेठ तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलावापर्यंत जर गेलं तर त्या ठिकाणी कॅनल आहे. त्याचबरोबर वसपेठ तलावापासून अंकली तलावामध्ये पण पाणी जाऊ शकतं अशा पद्धतीचा सर्वे झाला आहे. त्याचं संरक्षण करून सव्वीस कोटी मंजूर झालेत आणि सहा महिन्यात त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की रस्त्यावरती आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या, आमची भूमिका ठेवते. पण त्यावेळेस जे पत्र मिळालं त्या पत्रामध्ये सांगितलं सहा महिन्यात तुमचं काम चालू करणार, तुम्ही प लेखी पत्र दिलं आणि तो शब्द प्रशासक अधिकाऱ्यांनी पाळला नाही म्हणून पुन्हा तो जा विचारण्यासाठी आम्ही इथं अधिकाऱ्यांच्या इथं ऑफिसला आलो. त्यांना आता पत्र पुन्हा लेखी पत्र दिलेलं आहे. पवार साहेब आहेत, खरमाडे साहेब आहेत, त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं, पण आम्ही त्यांचा आभारच स्वागतच करतोय. पण जोवरपत्र हे काम चालू होत नाही तोवरपत्र आमचं आंदोलन असणार आहे. जोवरपत्र शेतामध्ये शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचत नाही तोवरपत्र आमचं तीव्र आंदोलन असणार आहे, ह्यात काडी मात्र शंका नाही. फक्त मला एकच सांगायचं आहे, बावीस तारखेपत्र जर हे काम चालू जर नाही झालं तर सांगलीमध्ये जलसंपदा विभागाच्या गेटच्या समोर बसून रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन सांगलीमध्येच करण्याचा निर्णय आम्ही सर्व ग्रामस्थाच्या वतीने करतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.